मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारला राज्यात पुन्हा सत्तेत आणण्यासाठी गेम चेंजर ठरली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागाकडून त्यासंदर्भातील पोर्टल विकसित करण्यात आलं आहे. त्या पोर्टलवर ई के वाय सी करताना ओ टी पी बाबत तांत्रिक अडचणी महिलांना येत असल्याचं समोर आलं होतं. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स प्लॅटफॉर्मवरून पोस्ट करून ओ टी पी बाबत येणाऱ्या अडचणींची बाब निदर्शनास आल्याचं सांगितलं. ई के वाय सी मधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात येतील असंही त्यांनी म्हटलंय. मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीनं याची गांभीर्यानं दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई के वाय सी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होण्याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं आदिती तटकरेंनी म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलंय. या ई के वाय सी प्रक्रियेत या योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच पती किंवा वडिलांची ई के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलंय. महिला लाभार्थी सोबतच त्या महिलेचे पती किंवा वडिलांचंही वार्षिक उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेचं जर लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालेलं नसेल तर वडिलांचं उत्पन्न शोधलं जाणार आहे.